डिस्ट्रीब्युटर. मी अमित अकुत, धन्वंतरी distributor, Wardha.
Yes sir.
जास्ती करून आपण RPS 76वर तर काम नाही केलं, पण कॅटल रिचवर आपण काम केलं सर्वात. अख्खा वर्धा जिल्ह्यातच काम केलं आपण. तर कॅटल रिचचे खूप सुंदर रिझल्ट आहे. मला 7-8 दिवसातच म्हणजे दूध वाढण्याचे खूप सुंदर रिझल्ट आले. दुधाचे क्वालिटी वाढली, म्हणजे फॅट, SNF हे लागण्याचे. माझ्या जवळच्या लोकांचा पण विश्वास नव्हता या गोष्टीवर. पहिले तर माझाच विश्वास नव्हता. म्हटलं बा वापरून पाहू, आपण तर काम नाही केलं. तर मग दूरच्या लोकांनाच दिलं पाहिजे. तर त्या दूरचे ज्यांच्याविषयी ओळखी नव्हती अशा लोकांचे चमत्कारिक रिझल्ट आले पहिले. मग मी स्वतःच्या नातेवाईकांना पण दिलं.
वा वा वा.
त्यांचा विश्वासच नव्हता. त्यांना वाटत होतं की कॅटल रिच बा, आणि त्यांचा खर्च वाचला पूर्ण, कारण का 12 महिन्यात त्यांचं जे ढोर म्हणजे गाई म्हशी आहे ते बिमार नाही पडल्या कधीच.
इम्युनिटी वाढली.
हा,
इम्युनिटी वाढली, येस.
म्हणजे बिमार नाही पडली म्हणजे जे 20 दिवसाचा पिरियड राहते, तो दूध कमी होऊन जाते एकदम.
इम्युनिटी वाढली तेव्हाच.
10 लिटर असेल तर 2 लिटर असेल, तो त्याचा वाचलं सगळं काही आणि डॉक्टरांची त्यांना गरज नाही पडली. असे खूप सारे रिझल्ट आहे. म्हणून कॅटल रिच वापरायलाच पाहिजे 100%.
सगळ्यांनी वापरायला पाहिजे.
आणि मिनरल मिक्सचर देण्याची गरज नाही. ते दिल्यामुळं तुम्हाला कोणतं औषध देण्याची गरज नाही. बिलकुलच देऊ नका दुसरं कोणतं औषध. फक्त तुम्ही कॅटल रिच वापरा आणि तुम्ही रिझल्ट पहा. माझ्याजवळ असे असे कास्तकार आहे की ज्यांनी मला तीन एका वर्षी म्हणजे एका त्यांच्याजवळ तीन गाई होत्या, म्हणजे 10-10 लिटरवाल्या, त्यांनी पाच पाच गाई केल्या एका वर्षातच, कारण का त्यांचा पूर्ण खर्चच वाचला इकडनं. तुम्ही म्हणजे वापरून बघा, खूप चांगला प्रोडक्ट आहे, बहुत बढिया आहे.
धन्यवाद सर, आपलं शेअरिंग केल्याबद्दल.